स्वागत आहे आपलं सर्वांचं आपल्या या चॅनलवर, म्हणजेच new Apsara fashion designer या चॅनलवर. मी तुम्हाला इथे कस्टमरचे जे मी डिझाईनचे ब्लाऊज शिवलेले आहेत ते इथे दाखवते. तुम्ही बघू शकतात, मी इथे बॅक नेक डिझाईन तयार करून घेतलेली आहे आणि हाताला सुंदर अशी डिझाईन तयार केलेली आहे. आणि हे ब्लाऊजची बॅक नेक डिझाईनचा व्हिडिओ मी इथे अपलोड केलेला आहे. जर तुम्ही बघितला नसेल तर नक्की जाऊन आपल्या चॅनलवर तुम्ही बघू शकतात. आणि ही, ही बॅक नेक डिझाईन मी कॅनव्हास न लावता तयार केलेली आहे. अगदी लवकर तयार होते. यालासुद्धा आपण कॅनव्हास न लावता त्याच प्रकारे म्हणजे तशीच आपण इथे डिझाईन तयार करून घेतलेली आहे. पण आपण बॅक साईडला शो बटन लावलेलं आहे इथे. आणि हा कटोरीचा ब्लाऊज आहे. याची लिंक तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये बघू शकतात. सुंदर काठापदराची साडी होती, म्हणजे पैठणी साडीचा आपण इथे छान काठ वापरून इथे छान बॅक नेक डिझाईन तयार केलेली आहे. अगदी लवकर तयार होते आणि आपण यालासुद्धा कॅनव्हास न लावता तयार केलेला आहे. याचाही मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, जर तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघून बघू शकता. आणि आपण या चॅनलवर आरीवर्क क्लाससुद्धा चालू केलेला आहे. जर तुमची आरीवर्क क्लास शिकण्याची इच्छा असेल तर नक्की तुम्ही आपले चॅनल सबस्क्राईब करू शकतात, जेणेकरून तुम्हाला इथे आरीवर्क क्लास सुरुवातीपासून शिकता येईल. चला तर मग भेटू आपण असंच पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि जर तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करून घ्या. सिंपल ब्लाऊज आहे, मटका गळा. मटका गळासुद्धा आपल्याला कॅनव्हास न लावता तयार क-, करता येतो. Thank you तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल.